मुंडे बहीण भाऊ कार्यकर्त्यांना भडकावत आहेत. तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचे आहे, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. आठ जून रोजी बीडच्या नारायणगड येथे होणारी सभा पुढे ढकलली आहे. आता त्या सभेच्या अनुषंगाने मी चार जून ची उपोषणाची तारीख जाहीर केली आहे. परंतु सभा पुढे ढकलल्याने मी त्याच्या आधीच उपोषण सुरू करणार असल्याची माहिती मनोज पाटील यांनी दिली आहे. बीडच्या केज तालुक्यातील नांदूरघाट येथे झालेल्या दगडफेकीत मराठा समाज बांधव जखमी झाले आहेत. त्यांची भेट मनोज मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्याच्या रुग्णालयात घेतली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. बीडमध्ये हा जो प्रकार सुरू आहे तो आता निवडणुकीनंतर होणे मला अपेक्षितच होते. मराठा मताची यांना गरज आहे, परंतु मराठा समाज बांधवाची नाही. त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या नेत्यांनी ही बाब लक्षात घ्यायला पाहिजे. मलाही आता धमक्या येत आहेत. तुझ्याकडे बघून घेऊ, तुला जीवे मारू असे म्हटले जात आहे. मला बीडमध्ये पाय ठेवू दिला जाणार नाही असे देखील म्हटले जात आहे. परंतु मुंडे बहीण भावाने एका लक्षात घ्यावा, मला बीडमध्ये जरी येऊ दिले नाही तरी त्यांनाही महाराष्ट्रात फिरायचे आहे. माझा लढा माझ्या समाज बांधवासाठी आहे, त्यासाठी माझे बलिदान देखील देण्याची तयारी असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटले आहे. काय म्हणतात मनोज जरांगे पाटील, ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
गोविंद सर, थोडं पाठीमाग सरका.
सिव्हिलमध्ये सिव्हिलमध्ये भेट दिली, अ, काय चर्चा झाली? अ, आपण ज्यांच्याशी चर्चा केली त्यांच्यासोबत कुठली चर्चा झाली आणि काय माहिती घेतली?
ते घाटनांदूरचे बांधव ॲडमिट, घाटनांदूरचे, नांदूर घाटचे नांदूर घाटचे बांधव ॲडमिट आहेत.
नांदूर
त्यांना खूप मार आहे, म्हणजे हाताला तलवारीचा मार आहे. आई बहिणीवरती सुद्धा तिथं खूप अत्याचार झाला आहे. कारण मराठ्यांचे मतं लागतात, मराठ्यांचे नेते प्रचाराला लागतात, मराठ्यांच्या मतावर मोठंही व्हावं वाटतं, पण गोरगरिबावर अन्याय हे प्रत्येक वर्षी असंच आहे. हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे. स्वतःचं संकट गेलं की वरती मुंडकं काढायचं, जवळ संकट नाही, संकट अंगावरती त्या टायमाला चपला सकट पाया पडायचे. हे खूप दिवसापासून सगळाच समाज बघतो, नुसतं मराठाच नाही आहे, हे सगळ्यांवरतीच असं आहे पहिल्यापासूनच आहे. मी तरी सांगत होतो की हे होणार आहे, हे होणार आहे, बघू, बघतोय सगळा महाराष्ट्र बघतोय. आष्टी पाटोद्यात काय झालंय, बीडमध्ये काय झालंय, माजलगावला काय झालंय, परळीमध्ये काय होतंय, केजमध्ये आंबेजोगाईत काय होतंय, उभा महाराष्ट्र बघतो.
आणि हो द्या त्याला नावीला, त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा, मोठं व्हायचं मराठ्यांच्या जीवावर, पण मराठ्यांचे जीव घ्यायचे. मराठी जीव द्यायला तयार आहेत, घ्या जीव. शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय, शेवटी मराठी मताला घ्यायचे, मोठं व्हायचं, पक्षात कोणच्या राहायचं, अजितदादांच्या राहायचं, शरद पवारांच्या राहायचं, परत शिवसेनेत पण राहायचं, भाजपमध्ये पण राहायचं, मराठ्यांची मदत घ्यायची आणि मराठ्यांची जात संपवायची. ह्यो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांची नेत्याची ते. कारण जातच संपायला लागली. काय किंमत आहे तुम्हाला? तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जातच जर संपली तर मराठ्यांच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत नाही राहणार, झाडून घ्यायला लागेल. बघू, महाराष्ट्र बघतोय उभा. हो द्या आता शंभर एक चुका, शेवटी नाविलाज होईल, अशांतताच करायची त्यांना, त्याला काय नाविलाज आहे. मला सुद्धा धमक्या, बघून घेऊ, कचाट्या ते मारून टाकू. हो हो, तुम्ही काय वय केलं मला, तुमच्याकडे असती तुम्ही करून तर बघा, समोरून या फक्त. आता नाविलाज आहे तुम्हाला, जर आता भावनाच बदलायची, अशांतताच पसरायची, त्याला मराठ्यांचा काय विलाज आहे, त्याला काय विलाज आहे? मला बिडात नाही होणार, मी तर आता रोज येणार आहे, आता तर रोज येणार आहे. त्यांच्या एक ध्यानात नाही, ते दोघं करायला लावतात बहीण भाऊ त्यांच्या कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला लावतात, मारून टाकू याला, याला खलास करणार आहेत आम्ही. मला त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे टी व्ही नाईनला बी, ते बी त्याला बी फिरायचं, म्हणजे मला त्यालाही फिरायचं आहे. मी कधी म्हणलो पंकजा ताईला फिरू देऊ नका, कधी म्हणलो? उलट मी आपणच चॅनलला साक्षीदार, मी सांगितलेलं त्यावेळेस हे बरोबर नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, असं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला, उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला आधी नाही. आणि तुम्हाला एकदा म्हणलो नाही पंकजा ताईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा, एकदा बी नाही. पण हे आम्हाला माहिती आहे, हे वेळ निघून गेली की असं होणारच. तुम्ही जो कोण म्हणतो ना कचाट्याच्या मारू दे, मारणार मारून टाकणार आहेत मला, अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी, पण माग हटायला तयार नाही. मला बिडात नाही येऊ देणार तुम्ही. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचं आहे, तुमच्याकडे बी लोक आहेत ना, तुमची गुंडगिरी किती दिवस आम्ही सहन करणार आहेत? तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस? आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्रभर, एवढा कच्चा लेचा प्याचा नाही आहे मराठा बी. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचंय, तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचंय. मला बिडात नाही येऊ देणार ना. हे धमक्या टाकायला लावा लागलेत काय आता बहीण भाऊ संकट गेल्यावर? हे खेळायला लागलेत काय असले राजकारण? तुम्ही लागले खूप करा फेडायला मराठीचा असा. याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीडच्या मदत केली काय? व्यासपीठावर बसायला जागा नव्हती किंवा अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा, आणि हार आहे मराठ्यांच्या नेत्याची. मी नाही हटत, मी नाही हटत, मरायला भेट नाही, मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. मराठा समाज माझं रक्षण करायला महा मराठा समाज खंबीर आहे राज्यातला, माझं रक्षण करतोय मराठा समाज, गरज नाही मला कोणा संरक्षणाची. हा खंबीर आहे माझा. बघू किती दिवस होता, त्या लेकराची तरफड व्हायला लागली वर. कसं काय एस पी साहेब त्यांची तीनशे सातची नोंद घेत नाहीत, कसं काय गुन्हे दाखल करत नाहीत?
गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना, का अन्याय चाललंय? निवडणुका झाल्या की हे असं करणार, निवडणुका आली की मराठीची लई गरज आहे, परत मराठ्यांचेच संपवणार. यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागलेत का आमदार? वा रे आमदार, बघा मराठीत जात संपली की तुम्ही संपला, तुम्हाला झाडूनच घ्यायला लागेल तिथं. वाशाने इथून मागं बी तुमच्या कानफडाला रिव्हॉल्वर लावलेले आहेत, वासावं जरा असला शाने तर. मला शांतता नाही करायची, बघणार आहेत आम्ही किती दिवस सहन होतोय. हे किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्त्याच्या हाताने मराठ्यावर हल्ले घडून आणतात. जवळ सहन नाड्याला येते तवर करतील मराठी. हा उभा महाराष्ट्र बघतोय, सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीडकडे आहेत, काय काय व्हायला लागले. प्रचंड खतखत निर्माण झाली मराठ्यात. बघा काय करायचं, दोघं बहीण भाऊ ठरवतील, आमचा नाविलाज आहे.
दादा, आठ तारखेची सभेची तारीख बदलल्याचं देखील सांगितलं जातं.
आठ तारखेची सभेची
नेमकं काय आहे, तुमची काय कशी तयारी आहे?
काय घेतले का त्यांनी पत्रकार बीडची तारीख?
हो साहेब, डिक्लेअर केलं,
डिक्लेअर केलं,
काय काय
डिक्लेअर केलं.
पुढं पुढं ढकललं.
पुढे ढकलले.
तिथं काय झालं बरं का, म्हणजे खरं खरं मानलं पाहिजे कधी पण. दोन अडीच महिन्याची तयारी पाहिजे होती. मी त्यावेळेस सांगत होतो तयारी लागा, हे लहान विषय नाही, तुम्ही समजून घ्या. अडीच महिने लागले होते आम्हाला आंतरवलीच्या तयारीला, एकशे सत्तरच एकर होतं तरी पण इथं नऊशे एकर नीट करायचे तुम्हाला. पाणी गैरसोय नाही झाली पाहिजे, लोक तर पडले नाही पाहिजे तिथं आणू. सहा करोड मराठा खरोखर येणार आहे. आता वीस बावीस दिवस हातात राहिले, कशी तयारी होईल तिथं? बरं मला माहीत असून मी जर समाजाला आव्हान केलं असतं या, तर समाज मला उद्या नाव ठेवलं असतं. समाज मला म्हणला असता एवढा समाज तर पडला राव, तुम्हाला माहीत होतं तयारी नाही, तुम्ही सांगायचं ना. लाखो करोड रुपये खर्च समाजाचा होणार आहे, आई बहिणी लेकरं येणार आहेत, कारण करोडो माता मावल्या येणार होत्या, त्यांची इतकी हाल झाले असते तिथं. ते काय नुसते गडावर चढायचे आणि इकडून उतरायचं असा विषय नव्हता. प्रचंड मोठी सभा होती. चांगली गोष्ट आहे, काय नाही दोन पावलं मागं सरकारला येईल, आणखीन मोठी होईल, बीडच्या मराठी आणखीन मोठी करतील. पण पाण्याची व्यवस्थेची अडचण होती वाटतं तिथं बहुतेक, कारण ज्यावेळेस आम्ही बैठक घेतल्या मार्च एप्रिलमध्ये त्यावेळेस पाण्याची सुविधा होत्या. आता ते सगळं आटून गेलं, झाडी अडचणी, पण ते काय हरकत नाही ना, पुढं घेऊ.
चार तार
पुन्हा त्याच ठिकाणी सभा होणार.
त्यांचं निवेदन काय आहे, परंतु ही जर पुढं घेतली असेल तर मग महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आठ जूनची नारायणगडची वरची तारीख ही आठ जूनला कार्यक्रम होणार नाही, कारण तयारी होत नाही आहे बीड जिल्ह्यातल्या बांधवांना, कारण तयारी खूप मोठी, हजारो हेक्टर जमीन पार्किंगसाठी लागणार होती. ती अडीच महिन्यापासून तयारी करा म्हणत होतं, त्यांना बहुतेक मागं पुढं झालं असेल काही कामाच्या निमित्तानं, त्यांच्याकडून झालं नसेल, त्यांनाही दोष द्यायचा नाही, ते आपलेच बांधव आहेत. आपण पुन्हा ते तयारी करतील, पुन्हा पुढची तारीख जी कळल त्या तारखेला येऊ. सध्या तरी बीडची आठ जूनची सभेची महासभेची विशाल सभेची तारीख पुढे ढकलण्यात आली अशी आत्ताचा पत्रकार बांधवाच्या मा माध्यमातून माहिती मिळाली. मराठा बांधवांनी ही तारीख लक्षात ठेवा की आठ जून तारखेला कार्यक्रम होणार नाही, तो पुढं स्थगित केला आणि त्याची तारीख पुढं लवकरच आपल्याला कळवण्यात येणार आहे.
चार तारखेला उपोषण करणार असं देखील तुम्ही जाहीर केलेलं, तर उपोषणावरती ठाम आहात का?
त्यांची तारीख जर आता ही कार्यक्रम जर पुढं ढकलला असेल तर मला अलीकडे तारीख घ्यावा लागणार आहे उपोषणाची.
हं. हं.
मी चारला बी नाही मग अलीकडंच करतो, ते त्या हिशोबानं ती करणार होतो, कारण आचारसंहिता स्थगित केलेलं आहे.
पण आचारसंहिता असेल ना?
आमरण उपोषण मी स्थगित केलेलं आणि ते रेग्युलर सुरू आहे. आचारसंहिता आधी नाही, आधी आंदोलन आहे. तसे आंदोलन मग तांबडला सुरू आहे. आत्ता आचारसंहितेत होतं. जे रेग्युलर सुरू आहेत ते थांबवता येणार नाहीत ना. आणि मी काय करायला, आमरण उपोषण करायला.
उपोषणाची तारीख कधी जाहीर करणार?
चार जून फायनल आहे, पण मग आता यांचंही झालं म्हणल्यावर मी अलीकडेच येतो ना, कारण मला वेळ नाही व्हायला घालत, माझ्या समाजाला न्याय द्यायचा.
रोल थांबा थांबा पाटील.
Thank you, thank you दादा.
चलो, धन्यवाद.